अवघ्या काही सेकंदांचा हा व्हिडिओ खूपच भयानक आहे, ज्यामध्ये निसर्गाचे भयानक रूप पाहायला मिळत आहे. जोरदार वारे वादळ सुटल्यामुळे नदीला मोठा पूर आला आहे. यावेळी नदीवरील पूलही अर्धा वाहून गेला आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला अनेक लोकांची गर्दी पाहायला मिळत असून यावेळी या धोकादायक अर्ध्याहून वाहून गेलेल्या पुलावरून लोक दुसऱ्या बाजूला जात असताना या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. पुलाचा खालचा भाग पूर्णपणे पोकळ झाला असून कोणत्याही क्षणी हा पूल पूर्ण वाहून जाण्याची शक्यता असून अशातच नागरिकांना धोका पत्करून एका बाजू दुसऱ्या बाजूला जाण्याचं या पुलावरून ये जा करत आहेत. यावेळी एका कुटुंबाने अशीच हिंमत केली आणि होत्याचं नव्हतं झालं. इतरांप्रमाणे हे चौघेही पळत पळत पूल ओलांडण्यासाठी गेले आणि पुलाच्या पलीकडे जाण्यासाठी फक्त एका पावलाचं अंतर राहिलेलं असताना पूल कोसळतो आणि पुराच्या पाण्यात वाहून जातात. यामध्ये महिला, लहान मूल वाहून जाताना तर दोन पुरुष बाजूच्या कडेला पकडून बचावतात. हा व्हिडिओ किती धोकादायक आहे हे आपण या व्हिडिओमधून पाहू शकता.